पिंपळगाव बसवंत येथे रिपाईच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा संपन्न. अनेक नवनवीन पक्ष जन्माला येतात, वेगवेगळे झेंडे तयार करतात आणि आज इकडे तर उद्या तिकडे असा प्रवास त्यांचा सुरू असतो. मात्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील पक्ष असून निष्ठावंत कार्यकर्ते या पक्षात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या कार्यकर्त्यांची फळी हीच रिपब्लिकन पक्षाची खरी ताकद असल्याचे प्रतिपादन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी केले. पिंपळगाव बसवंत येथे रिपाईच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा मंगळवार दिनांक 15 रोजी आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, युवा नेते भूषण लोंढे, मनाली जाधव, जिल्हा सरचिटणीस कपिल तेलुरे, कलीम सय्यद, परशुराम साठे, भारत गांगुर्डे, राजेंद्र साळवे, ज्येष्ठ नेते अशोक गांगुर्डे, विनोद शिंदे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शहराध्यक्ष सुदेश गांगुर्डे यांनी केले. याप्रसंगी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
समाज आणि पक्ष देत असतो. त्याच प्रकारे आपण नाशिक जिल्ह्याची चांगल्या प्रकारे बांधणी करत आहे. या ठिकाणी जयदेव साहेब लोंढे साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्ष हा गतिमान पद्धतीने काम करत आहे आणि आपण सर्व याचे साक्षीदार आहे. या ठिकाणी लवकरच आपण निफाड तालुका अध्यक्ष पदाची घोषणा करणार आहे. नुसतं आपल्याला पक्षाचा झेंडा धरायचा नाही, तर झेंड्याचा दांडा सुद्धा मजबूत करायचा आहे, जेणेकरून आपल्या झेंड्याकडे कोणी वाईट नजरेने पाहिजे तो दांडाच्या डोक्यात माझी ताकद सुद्धा आपल्यात राहिली पाहिजे. अशी मला सर्व.